हे बघा, कमांड हॉस्पिटलवरून आलो आहे आणि असं पावसाचं वातावरण झाले आता. पाऊस येतोय काय काय माहिती आज. आणि मी इथं नमकीन शंकरपाळ्या करते आता. थोड्या झाल्यात करून. बघा. आज ओवा आणि बघा जिरे टाकलेले. आणि फिरकी ना रोशनने तोडली होती बरं का. त्याच्या पप्पांना म्हटलं नीट करा, नाही तर मग चाकूनी कापायला लागतात, स्क्रॅच येतात पोलपटावर. मग त्यांनी अशी नीट केली, मस्त झाली. आणि साहेब मला म्हणले होते, तू आहे ना हे कर, लाट आणि माझ्याकडे कापायला दे बरं का. त्याच्यासाठी त्यांनी चॉपिंग बोर्ड पण घेतला होता आणि तुम्हाला दाखवते. त्यांनी चॉपिंग बोर्ड घेतल्यानंतर आहे ना मी अशा दोन कापल्या बरं का, आणि ही त्यांच्यासाठी ठेवली होती. ते काय करतात बघायचे का तुम्हाला? हे बघा इथं मोबाईलमध्ये असं आहे बघा, सुट्टी एन्जॉय करतायत. मग मला म्हणायचंच नव्हतं ना मी का तुला मदत करतो, असं खोटं बोलतात. तर चला आता बाकीच्या तळून घेते. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? तर बघा पुण्याचा मोसम आज असा आहे सकाळ सकाळ. इथं मी माझ्यासाठी मस्त चहा बनवला आहे. चहा थंड झाला आहे, आता परत एकदा गरम करते. आणि इथं सकाळ सकाळ लोणी काढून घेतले तूप बनवायचे एवढं. हो, किती तूप बनतंय. लाडू बनवायच्यात ना म्हटलं लाडूसाठी होईल. आणि हे इथं काल नमकीन शंकरपाळ्या केल्यात आणि इथं ह्या गोड शंकरपाळ्या केलेल्या आहेत. आज काय कुठं जायचं नाही, आज घरीच आहे. आता लाडू बनवायचे, चिवडा बनवायचा आहे. हे तूप ठेवते गॅसवरती. चला गॅस पेटवून घेतला आहे, बारीकच ठेवलेला आहे. आता याला लागत अर्धा ते पाऊण तास लागेल. चला चहा पण गरम झाला आहे, मस्त चहा घेते प्यायला आणि ब्रेकफास्टची तयारी करते मग. तर ब्रेकफास्टसाठी ना मी मस्त असे मुगाचे धिरडे बनवलेत पहा.
छान होतात आणि टेस्टी पण लागतात. इकडं माझा चहा झाला, पण यांच्या दोघांसाठी परत चहा ठेवायला लागले मला, कारण हे लोक उशिरा उठतात. हे बघा, याच्यात हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि जिरी आणि थोडंसं अजवाईन टाकलेलं आहे. आणि आईने मूग दिले होते, बरेच मूग दिले होते ना, तर 2 किलो मूग दळून आणले. तर ब्रेकफास्टसाठी छान असतं हे, हेल्दी पण असते. तर आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे थोडं डाएट वगैरे चालू केले आता मी. आणि साहेबांचा ब्रेकफास्ट चालू आहे. दह्यासोबत छान लागते का? हां.
छान झाले. ती बघते.
काय तिचं
चाल.
फोटो दाखव.
फोटो दाखवते तिची ती.
फोटोग्राफ.
दाखवा. चला नेक्स्ट. तर चला आता सोनाचे फोटो पाहू.
हे आम्ही सगळे हे आम्ही सगळे रँक होल्डर आहे. हे ज्युनियर आहेत दोघं. आणि सगळे माझे बडीज आहेत. ही पण ज्युनियर आहे.
ओके, चला आता फोटो पाहू बरं आपण सोनाचे. आणि सोना इथं करंजांसाठी खोबरं किसते. हे का कशी हे असं मोठ्याला मोठ्याला का ठेवले? काही काही त्यात नाही टाकायचं, ते काढून घ्यायचं, तर करंजा फुटतील ना. आणि सोनाचे पप्पा चिवडा टेस्ट करतायत. इथं मी चहा आणलाय आम्हाला दोघांना. झालाय का चांगला चिवडा?
झालाय नमकीन नमकीन मस्त.
थोडा नमक कमी वाटतंय का?
नाही नाही, नमकीन नमकीन झालं.
झालाय का नमकीन नमकीन झालंय? म्हणजे नमक जास्त झालंय का?
हो.
मला तर नमक कमी लागलं, मी परत टाकलं का ग सोना? है ना?
त्यामुळं.
हे का इथं एवढा बनवलाय चिवडा, मस्त चिवडा झालाय.
किती खारट झाले.
काय होतंय?
काय आहे का हार्ड?
ते थर्माकोल आहे बाबा.
हम्म?
थर्माकोल आहे.
कुठे?
टीव्हीच्या याच्यात, टीव्हीच्या बॉक्समध्ये.
हम्म. त्याचं पीस कॉर्नरला टाकले ना.
आपण ते बलूनचं आणलं तर मग काही गरज नाही ना? का आहे गरज?
आहे तर मग कशाला आणायचं? चार कॉर्नरला चार टाकलं तर ते असं बसणार नाही खाली, काही पण झालं तर. एक सेंटरला असं. चला, जेवण झालं तर घेऊन या. चला, ते झालं पॅकिंग.
उद्या सकाळी करू पॅकिंग मग तिकडं आल्यावर. चला आता करतो जेवण आम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.